नमस्कार मंडळी, लोकप्रिय दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते सचिन पिळगावकर यांचा नवरा माझा नवसाचा या चित्रपटाने प्रेक्षकांची मनं जिंकली. सदाबहार असणारा हा चित्रपट आजही प्रेक्षकांना प्रचंड आवडतो. आजही हा चित्रपट घरोघरी पाहिला जातो. या चित्रपटाचे जवळपास 2 दशक चाहत्यांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. चित्रपटातील संवाद, गाणी सगळं काही अप्रतिमच आहे. या चित्रपटातील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. आता याच चित्रपटाचा लवकरच भाग 2 समोर येणार आहे. मात्र जुन्या चित्रपटातील एक नव्हे तर तब्बल 4 कलाकारांचे निधन झाले आहे. त्यामुळे नवरा माझा नवसाचा भाग 2 यामध्ये नेमके कोणकोणते कलाकार असणार आहेत याकडे प्रेक्षकांचे डोळे लागले आहेत. तर मंडळी, नवरा माझा नवसाचा या चित्रपटामध्ये सचिन पिळगावकर, सुप्रिया, अशोक सराफ, रीमा लागू, विजय पाटकर, कुलदीप पवार, सतीश तारे, प्रदीप पटवर्धन, अतुल परचुरे, आनंद अभ्यंकर, मधुराणी गोखले इत्यादी कलाकार होते. मात्र यातील रीमा लागू, सतीश तारे, प्रदीप पटवर्धन, आनंद अभ्यंकर हे दिग्गज कलाकार आपल्यातून दूर गेले आहेत. आजही सिनेसृष्टीला त्यांची उणीव भासत आहे. त्यामुळे भाग 2 मध्ये नेमके कोणकोणते कलाकार असणार आहेत याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तर मंडळी, नवरा माझा नवसाचा भाग 2 या चित्रपटामध्ये अशोक सराफ, सुप्रिया पिळगावकर, आपला सर्वांचा आवडता चॉकलेट बॉय म्हणजेच स्वप्नील जोशी, हेमंत इंगळे, संतोष पवार, निर्मिती सावंत, सिद्धार्थ जाधव, वैभव मांगले इत्यादी दिग्गज कलाकारांची फौज असणार आहे. तर मंडळी, हा भाग सुद्धा जबरदस्त होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.